नमस्कार, आज एकादशी आणि एकादशीमुळे घरामध्ये साबुदाणा वडे बनवायचे ठरवले. तर त्यासाठी मी इथे पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत, साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि साबुदाणा भिजवण्यासाठी तो अर्धा तास मी पाण्यामध्ये तसाच ठेवलेला आहे. त्यानंतर ते पाणी निथळून तो शाबू भिजत घातलेला आहे. तर तो साबुदाणा अतिशय छान असा भिजतो. तर त्याच्यामध्ये इथे मी शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून याचा आता चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि या तयार केलेल्या गोळ्यापासून छोटे छोटे वडे थापून घेणार आहे. पहा, हाताने मी याचा चांगला गोळा तयार करून घेतलेला आहे आणि या गोळ्याचे छोटे छोटे वडे थापून ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर त्याच्यासाठी मी साईडला तेलही तापवायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत मी वडे थापत आहे तोपर्यंत तेल तापलेलं आहे आणि आता एक एक करून सर्व वडे त्याच्यामध्ये मी तळून घेत आहे. तर हे उपवासाचे कुरकुरीत असे साबुदाणा वडे अतिशय छान लागतात. पहा, कधी कधी खिचडी खायचा कंटाळा येतो तर त्या खिचडीसोबत आपण हे वडे खाऊ शकतो. तर आता एक एक करून हे वडे मी काढून घेत आहे आणि या वड्यांसोबत खाण्यासाठी मी उपवासाची कढी देखील केलेली आहे. तर माझ्या कढीची रेसिपी तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळेल. त्याचबरोबर एखादा गोड पदार्थ म्हणून मी रताळ्याची खीरसुद्धा बनवलेली आहे. पहा, साबुदाणाही बनवलेला आहे. त्याचबरोबर उपवासाची कढी आणि रताळ्याची खीर. तर अशी ही उपवासाची थाळी तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.